बच्चू कडू यांची सातबारा कोरा कोरा ही पदयात्रा अंतिम टप्प्यावर पोहोचली आहे. 127 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून ही पदयात्रा महागाव तालुक्यातील गुंज गावातून आता पुढे मार्गस्थ झाली आहे.
शेतकरी कर्जमुक्ती आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी बच्चू कडू यांनी काढलेली सातबारा कोरा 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 पदयात्रा आज यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातून अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे. 127 किलोमीटरचा हा खडतर प्रवास यशस्वीपणे पूर्ण करत ही पदयात्रा आता 138 किलोमीटरचा टप्पा गाठणार आहे. आजच्या या शेवटच्या दिवशी यात्रेला मोठं जनसमर्थन मिळालं आहे. विशेष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव आणि युवा नेते रोहित आर.आर. पाटील हे देखील या पदयात्रेत सहभागी झाले आहेत, ज्यामुळे राजकीय वर्तुळात यात्रेची चर्चा आणखी वाढली आहे. पदयात्रेदरम्यान बच्चू कडू यांनी हुतात्मा साहेबराव करपे यांच्या रणभूमीत जाऊन त्यांना अभिवादन केले. साहेबराव करपे यांच्या कार्याला वंदन करून बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या हक्कांसाठीच्या लढ्याची आठवण करून दिली. यानंतर अंबोळा येथे एका भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, जिथे हजारो शेतकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. या पदयात्रेचा समारोप पुसद तालुक्यातील गहुली गावातील माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून होणार आहे. वसंतराव नाईक यांच्या कृषी कार्याला आणि दूरदृष्टीला वंदन करत बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठीचा आपला संघर्ष यापुढेही सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. ही पदयात्रा केवळ एक प्रवास नसून शेतकऱ्यांच्या एकजुटीचं आणि त्यांच्या न्याय हक्कांसाठीच्या लढ्याचं प्रतीक बनली आहे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी, सर्वांनी नारा द्या, सर्वांनी. शेतकऱ्यांची कर्जमाफी,
Media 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 media.
आंदोलन, शेतकऱ्यांची.
बच्चू कडूंच्या या पदयात्रेने शेतकऱ्यांचे प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणले आहे. या आंदोलनाचा सरकारवर काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.